नमस्कार मंडळी, सकाळ झाली. आज अत्यंत पवित्र असा दिवस, akshaytrutiya. मग म्हणलं अक्षय तृतीयेच्यासाठी दोन शब्द लिहावेत. इकडे तिकडे बघत होतो, तेवढ्यात मला एक आवरताना एक कागद तसा जुनाच पाहिला. त्यावर काही बाई लिहिलेलं होतं, रेघोट्या ओढलेल्या होत्या, आकडेवारी होती, चित्र होतं, दोन आवडलेल्या ओळीसुद्धा होत्या एका कवितेच्या. एक फूल एक पान, पुन्हा गिरगुट्या आणि बरंच काही. पण एक बाजू मात्र तशीच कोरी होती. मी त्या कागदाला टाकण्यासाठी हातात घेतलं, उचललं आणि त्या कागदाकडं पाहता पाहता माझ्या डोक्यामध्ये लख प्रकाश पडला. भगवंत आपल्याला कागदाचा जसा विश्विशित लगदा असतो तसे गर्भात ठेवतो. प्रोसेस होते, 9 महिने जातात आणि एक निर्मळ कोरा कागद जन्माला येतो. त्या कागदाला मग माता हातात घेते, फुलवते, खेळवते. कागद मात्र आतून कोरा तसाच निरागस असतो. कागद दिसल्यानंतर, हसल्यानंतर, पाहिल्यानंतर कोणीतरी त्यावर श्री लिहितं आणि मग सुरू होतो कागदाचा प्रवास. कोणी त्याचं विमान बनवतं, कोणी होडी सोडतं, कोणी बाण मारण्यासाठी खोडी करतं, कोणी सुखदुःखाच्या रेघोट्या मारतं. कधी प्रेमाचे दोन शब्द, कधी आवडती कविता, कधी हृदयाचं चित्र काढून त्याला आवडत्या पुस्तकाच्या पानामध्ये लपून ठेवतं. पुस्तक सगळेच वाचतात. काळ पुढं जात असतो, तो कागद मात्र पुस्तकामध्ये पडून असतो. कालांतरानं हळूहळू कालगतीनं कागद पिवळा पडतो. त्याच्या मनामध्ये विचार येत नसेल का, का हा माझा वापर प्रेमासाठी? पण त्यावर मात्र व्यवहार उभा राहतो. खटले, कज्जे, आरोप, कधी डायव्हर्स, कधी मानपत्र, कधी नोटिशी, कधी प्रेमपत्र, तर कधी दुःखाच्या ओळी. प्रत्येक वेळी त्याला पैशाचं मोल देऊन सरकारी केलं जातं. पिवळा पडत चाललेला कागद हळूहळू जीर्ण व्हायला लागतो आपल्या आयुष्यासारखा. पण त्याची एक बाजू मात्र तशीच कोरी राहते, तिच्याकडं कोणाचं लक्ष जात नाही.
हळूहळू तो विरायला लागतो. मग कोणाच्या तरी लक्षात आलं की आता हा कागद विरलाय, तेव्हा ते त्याचे तुकडे तुकडे करतात. हल्ली तर नवीन नवीन यंत्र निघाली आहेत. कागद दिसला, जुना झाला, निरुपयोगी वाटला की श्रेडरमध्ये टाकतात, मग त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. माणसाचा देहसुद्धा अशाच पद्धतीने जेव्हा जीर्ण होतो तो तो सरणावर जळतो, शेकोटीत पेटतो, कागदासारखा अस्तित्वहीन होतो. एका छोट्याशा कागदाचा प्रवास काय अंकित करावं हे कळलं नाही तर काजळीसारखा काळा होतो, राख बनून जातो. आत्म्यासारखा कोरा निर्मळ असून राम अंकित न झाल्याने तसाच धूर होऊन आकाशी विरून जातो पुन्हा नव्या रूपात येण्यासाठी. आपला आत्मा असाच कोरा करकरीत निर्मळ आहे. माझ्या लक्षात आलं, मी कागदाची व्यवस्थित घडी घातली, मनाशी निश्चय केला, एका बाजूवर जरी भाग्याच्या रेषा मारल्या असतील, सुखदुःखाचे फरांटे असतील, तरी एक बाजू निश्चितच दरवेळी दर जन्मात कोरी पाठवलेली असते. त्यावर सत्कर्माच्या रेषा जर ओढल्या तर पुढचा येणारा जो जन्म आहे तो कोरा आणि अत्यंत प्रसन्न अशा पद्धतीने होतो. आपण काय करावं? मनाच्या कोऱ्या जागेवर फक्त श्रीराम लिहावं आणि ते कोरपान भरून टाकावं पुढच्या जन्मासाठी. भगवंतानी आपल्याला दिलेलं आहे एक अतिशय निर्मळ साधा कोरा कागद बनून या जगात पाठवलंय. आपल्याला कळायला हवं आपण आपल्या आयुष्याचं पान कुठल्या गोष्टीने रेखांकित करायचं. ही वेळ आहे, कारण काय आहे, हा जन्म अक्षय आहे. म्हणजे आज अक्षय तृतीयेच्या निमित्ताने सांगतो की आत्मा चिरंतन असतो, तो अक्षय असतो, तो जात नाही, तो येत नाही, तो विश्वरूप होऊन राहतो. त्यामुळे आपण ही जे रामनाम अक्षय आहे त्या रामनामाला प्राप्त करण्यासाठी आपल्या देहमनावर, अंतःकरणावर श्रीरामाचं नाव रेखूया. आपल्या जीवनाचा कोरा कागद श्रीरामाच्या शक्तीने भरून जाऊ दे, म्हणजे आपल्याला अक्षय अखंड मोक्षाचं स्थान किंवा मोह आणि इतर षडरूपापासून जे पाठकोऱ्या एका बाजूला आपल्याबरोबर असतात त्यांना पालथं टाकून कोऱ्या जागेमध्ये आपलं जीवन सुंदर फुलवूया आणि पुन्हा एकदा नवीन प्रवासाला जाऊया, जो सत्य आणि शाश्वत आहे, अक्षय आहे. बोला श्रीराम जय राम जय जय राम. बोला श्रीराम जय राम जय जय राम. बोला श्रीराम जय राम जय जय राम.